महात्मा ज्योतिराव फुले जयंती व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक अमृत महोत्सवी वर्ष सन्मानार्थ शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी कुरुंदवाड येथे संविधान सन्मान परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने अभिव्यक्ती स्वातंत्र्याची प्रतिष्ठा व लतकरी लक्तरे या विषयावर संविधान विश्लेषक व मुंबई उच्च न्यायालयाचे वकील असीम सरोदे यांचं व्याख्यान ठेवण्यात आलंय. अशी माहिती परिषदेचे प्रमुख संयोजक उमेश माळगे व निमंत्रक रमेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना रमेश शिंदे म्हणाले की महात्मा ज्योतिराव फुले जयंती व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक अमृत महोत्सवी वर्ष सन्मानार्थ संविधान सन्मान परिषद तीन टप्प्यात आयोजित करण्यात आली आहे. पहिला टप्पा शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर दुसऱ्या टप्प्यामध्येही संविधान सन्मान परिषद कुरुंदवाड येथे अकरा एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आयोजित केली आहे. या दिवशी दुपारी तीन वाजता जयसिंगपूर ते कुरुंदवाड संविधान सन्मान मोटरसायकल रॅली जयसिंगपूर येथील राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ही रॅली शिरोळ व कुरुंदवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येणार आहे. या रॅलीचे उद्घाटन जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके व समाजवादी प्रबोधिनी समितीचे डॉक्टर चिदानंद आवळेकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कुरुंदवाड येथे साडेपाच वाजता संविधान सन्मान परिषदेचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार व विचारवंत विजय चोरमारे व संविधान अभ्यासक डॉक्टर राजेंद्र कुंभार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष कुरुंदवाड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्तू उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील दादा आहेत. यावेळी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची प्रतिष्ठा व लक्तरे या विषयावर संविधान विश्लेषक व नागरी हक्क भाष्यकार मुंबई उच्च न्यायालयाचे वकील असीम सरोदे यांचे जाहीर व्याख्यान होणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये जी गावे संविधान जागृती, डॉल्बी व व्यसनमुक्तीसाठी प्रयत्न करतील अशा गावांना भीमराव अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रमुख संयोजक उमेश माळगे व निमंत्रक रमेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अरविंद धरणगुत्तीकर यांनी संविधान सन्मान परिषदेसाठी तालुक्यातून सर्व समाजाच्या नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन केलं. यावेळी माजी नगरसेवक Raju Awale, advocate Aniruddha Kamble, government contractor Praful Patil, Rashtrawadi शहर काँग्रेसचे माजी अध्यक्ष तानाजी रासे, इक्बाल पटवेगार, दिनेश कांबळे, किरण भोसले, सचिन कांबळे व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती, त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा एप्रिलला जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होते. त्या माध्यमातून आपण या ठिकाणी अकरा एप्रिलला दुपारी तीन वाजता जयसिंगपूर येथून छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास आपण अभिवादन करून जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या ठिकाणी संविधान सन्मान समता रथाची रॅली आपण या ठिकाणी घेऊन येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ठीक साडेपाच वाजता अभिव्यक्ती स्वातंत्र्य या विषयावर हायकोर्टाचे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट आसिम सरोदे यांचं प्रमुख मार्गदर्शन अभिव्यक्ती स्वातंत्र्य या विषयावर होणार आहे. आणि त्या ठिकाणी या संविधान सन्मान परिषदेला उद्घाटक म्हणून ज्येष्ठ विचारवंत व ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे सर आणि डॉक्टर राजेंद्र कुंभार यांची प्रमुख उपस्थितीत हे उद्घाटन होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष हे उद्यान पंडित गणपतराव पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम संपन्न होत असताना हा कार्यक्रम भारतीय संविधान सन्मान परिषद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती कुरुंदवाड यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करतोय. यासाठी येथील जी मुस्लिम सेंट्रल कमिटी, दी मोहामेडन संस्था, राष्ट्रसेवा दल शाखा कुरुंदवाड, त्याचबरोबर साधना मंडळ कुरुंदवाड या सर्वांच्या विद्यमान हा मोठा मार्गदर्शनाचा सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. या कार्यक्रमासाठी जे चळवळीतील भारतीय संविधानाला मानणारे जे घटक आहेत, सर्वसामान्य माणूस जो आहे या संविधानाच्या जागराचा, या विचाराचा प्रत्येकाने लाभ घ्यावा असं मी आव्हान या भारतीय संविधान सन्मान परिषदेचा प्रमुख संयोजक म्हणून आपल्याला मी सर्वांना आव्हान करत आहे.